मंडळी, तर आज फुललेला आहे आमच्याकडे सोनचाफा. तर सोनचाफा फुलल्यावर का काय माहिती खूप आनंद होतो. तर मला नेहमी असं वाटायचं की सोनचाफा हा एकदा तरी सोमवारी उमलावा, कारण सोमवारी असते आमच्या करमाळ्यातली केंद्रातील आरती. तर स्वामी महाराजांना फूल हे सोनचाफ्याचं फार आवडतं, म्हणून मला असं वाटत होतं की एकदा तरी हे फूल सोमवारी उमलावा. तर उद्या हे फूल उमलेल. तर बघा आता उद्या सोमवार आहे, तर स्वामी महाराजांना मी हे फूल घेऊन जाणार आहे. तर आजच्या देवपूजेसाठी मी हे सोनचाफ्याचं फूल तोडत आहे. तर तुमच्याकडे आहे का सोनचाफा? बघा आता माझ्याकडे इथं एक त्या दिवशी उमललं होतं, तर ते गळून गेलं. मला फूल पण सहजासहजी तोडू वाटत नाही, तर आज मी हे खाली देवाला घेऊन जाते सोनचाफ्याचं फूल. किती छान आहे बघा. हे आहे आपलं जास्वंदाचं झाड. तर ह्या जास्वंदाला ना आज बहुतेक सात कळे आलेले आहेत, कळ्याच आहेत, अजून थोड्या वेळाने उमलतील हे. तर तुम्ही जास्वंदाची पिशवी बघू शकता, फाटून गेलेली आहे, पण नंतर ना मला ही शेतात नेऊन लावायची आहे जास्वंद. मग व्यवस्थित रिपोर्ट करत नाही आहे बघा, फाटली आहे. पण आज किती फुलं आलेली, ही दोन मी तोडलीत. पारिजातक यूट्यूबवर एक आहे बघा लेडीज, नॉन महाराष्ट्रीयन आहे. तर मला नेहमी असं वाटतं की तिच्यासारखं मस्त ट्रे घेऊन यावं, बागेतली भरपूर फुलं तोडावीत. त्याकडे एवढी फुलं आहेत खूप, म्हणजे की बघणाऱ्याला तिचं हेवा वाटतं नाही का. पुढं जाऊन जर मला कसं व्हायचं असेल गार्डनर तर तिच्यासारखं व्हायचं आहे, कारण तिच्याकडे भरपूर फुलं असतात. मला तर एवढं शक्य नाही, माझ्याकडे चार आली तरी मला आनंदी आनंदच असतो. तर इथं आपला जरबेरा आहे. जरबेऱ्याचं फूल मी काही तोडत नाही, कारण जरबेऱ्याचं फूल हे कुंडीत पंधरा दिवस राहतं. तर हा गलांडा, गलांड्याची मी एक दोन फुलं घेणार आहे बघा. कॅस असं काही नाही, माझं गार्डनिंग म्हणजे अगदी फ्रीचं असल्यासारखं आहे, कशातही लावलेलं आहे मी. तर हे पहा आपलं जास्वंद गुलाबी, हे विकत आणलं होतं ह्या वर्षी मी. आत्तापर्यंत मी जास्वंद लावण्याचा कधी छंदच केला नव्हता, कारण मला असं वाटतच नव्हतं की जास्वंद कुंडीत येईल म्हणून. तर हे जास्वंद ह्या वर्षी आणलं पण, आणि ह्याला फुलं छान येतात पण. तर एक मी घेते ह्याच्यातलं तोडून, किती छान आहे ना. झिनिया आहे. पावसाळ्यात ह्याच्या ह्याची माझ्याकडे इतकी रोपं असतात की अक्षरशः कंटाळा येतो, पण उन्हाळ्यात हे व्यवस्थित ह्याची वाढ होत नाही. तर आता हे छोटंच आहे तरी ह्याला फुलं आले, एक ह्याच्यातलं घेते.
हा गुलाब दोन दिवस झालं उमललेला आहे, तर आज काढते मी, कारण तो आजच्याच दिवस राहणार आहे. तर आज जाऊ दे त्याला देवाजवळ. हे देखील जास्वंद केशरी कलरचं आहे. हे हे आणि ते गुलाब मी सोबतच आणलं होतं. तर ह्याला कळी आहे, हे उद्या उमलेल तर बरं होईल. उद्या उमलली तर आरतीला नेता येईल स्वामी महाराजांना. तर हा मोगरा आहे माझा, सिंगल पाकळी आहे, खूप मोठं फुल होतं, उद्या उमलेल एखाद्या वेळेस. शेवंती, खरं तर शेवंतीचं सीझन नाही आहे आता, सीझन संपलेला आहे, पण थोडीफार फुलं आहेत शेवंतीची पण. तर ह्या शेवंतीची काळजी काय घ्यायची, कसं घ्यायची, ह्याचा व्हिडिओ मी नंतर तुम्हाला टाकेल. देंतस एवढी फुलं मी देवपूजेसाठी तोडून आणलेली आहेत. हे गावरान गुलाबाची झाडं माझ्याकडे खाली आहेत, हे दोन तीन आहेत, पण पाणी कमी असल्यामुळं त्याला काही फुलं जास्त येत नाहीत आणि आली तरी गुरं खाऊन जातात. तर बघा किती छान दिसते. आता ही सगळी मी देवाला वाहणार आहे. स्वामी महाराजांना हे सोनचाफ्याचं फुल ठेवलेलं आहे. तर बघा अशी देवपूजा वाटते माझ्या आजची. तसं तर उन्हाळ्यातच फक्त फुलं कमी असतात, नाहीतर भरपूर फुलं माझ्याकडे दरवेळेस देवपूजेला असतात. तर ही विठ्ठल रुक्मिणी आहे माझी, तिथं गुलाबाचं फुल ठेवलेलं आहे. कशी वाटली माझी देवपूजा हे मला कमेंट करून नक्की सांगा.